सर्व माता भगिनींचे परत या लाडकी बहीण योजनेच्या या व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत आहे. जसं की मी तुम्हाला थंबनेललाच स्पष्टपणे लिहिलेलं आहे की सर्वांना लाभ मिळाला पाहिजे. पण हे तुम्हाला माहीत आहे का, हे वाक्य माझं नाही, हे वाक्य खुद्द मुख्यमंत्री साहेबांचं आहे. कधीचं? निवडणुकीच्या पूर्वीचं. आणि ऑब्वियसली बरं का, म्हणजे स्पष्टपणे आपल्याला सर्वांना विश्वास आहे की ते ह्या दिलेला शब्द पाळतील. आता तुम्ही म्हणाल की सर तुम्ही असं का विचारत आहात? मी याच्यासाठी विचारत आहेत की बऱ्याचशा माता भगिनी आहेत बघा की ज्यांना पहिलाच हप्ता मिळाला, म्हणजे जुलै ऑगस्टचा 3000 रुपये आले, पण बाकीचे पैसे त्यांना आले नाही. पहिल्यांदा लाभार्थी होते, पण दुसऱ्यांदा लाभार्थी नाही पाहिजे का? त्या पाहिजे ना, पण त्यांना पैसे आले नाही आतापर्यंत. दुसरी केस, बऱ्याचशा लाभार्थी माता भगिनी अशा आहेत की त्यांना फॉर्म मंजूर झाले पण पैसेच आले नाही. बरेचसे माता भगिनी असे आहेत की त्यांचे फॉर्म आज रोजी पण पेंडिंगमध्येच आहेत, संपूर्ण क्लिअर आहे, म्हणजे न त्यांचा फॉर्म रिजेक्ट व्हायला, न त्यांचा फॉर्म अप्रुव्हल व्हायला, कुठल्याच प्रकारे नाही, मदतच त्या लटकत बसल्या आहेत. अशा पण माता भगिनी आहेत. येणाऱ्या टायमामध्ये लक्षात ठेवा, आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आपण सरकारपर्यंत तुमचा आवाज पोहोचवण्याचं मी काम करणार आहे की अशा माता भगिनी ज्या खऱ्या लाभार्थी आहेत त्यांना पैसे मिळाले पाहिजे, त्यांना पैसे मिळाले पाहिजे. आणि आपल्याला नेहमीप्रमाणे सर्व माता भगिनींनी जसं की आताच्या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये आपण पाहिलं आहे की मुख्यमंत्री साहेबांवर विश्वास ठेवलेला आहे, क्लिअर, आणि भरभरून त्यांना यश पण दिलेलं आहे. तर मुख्यमंत्री साहेब पण ज्या लाडक्या बहिणींना त्यांनी दिलेला शब्द आहे की सर्वांना लाभ मिळाला पाहिजे, अशा प्रकारचा शब्द पण ते पाळतील आणि आपल्याला अपेक्षा आहे आणि तसं ते करतील, याबद्दल कुठल्या प्रकारचं दुमत नसायला पाहिजे. पण हे लवकर करावं हेही तितकंच महत्त्वाचं आहे. पण एक त्याच्यामध्ये आणखी दुसरी बाजू पण आहे, ती पण सांगतो. पण ही खुशखबर जी आहे लवकरच जे आहे व्हायला पाहिजे आणि सर्व माता भगिनींना पैसे मिळायला पाहिजे. असं नाही की एखाद्या माता भगिनीला पैसे मिळाले म्हणजे मग मला मिळाले, हिला नाही मिळालेत नाही मिळाले, असं नाही झालं पाहिजे. मी परत सांगतो आहे, बरेचसे माता भगिनी अशा आहेत की त्या पहिल्यांदा खुश झाल्या, पहिला टप्पा आला त्यांना 3000, पण पुढचे आले नाही. तर आज त्यांना खूप अपेक्षा आहे की जसं की त्यांनी स्वतः म्हणलं होतं मुख्यमंत्री साहेबांनी की सर्वांना लाभ मिळणार, लाभ मिळणार सर्वांना म्हणजे काय, जे लाभार्थी आहेत त्यांना. पण मग ज्यांना पहिला हप्ता आला म्हणजे जुलै आणि ऑगस्टचा म्हणजे 3000, 1,500-1,500 म्हणून 3000, तर मग पुढचे पण त्यांना मिळणं अपेक्षित होते ना, बरोबर की नाही? पण मिळाले नाही. दुसरा आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे, कॅन्सल खूप लोकांचे ट्रान्झॅक्शन झालेत, याबद्दल तर तुम्हाला सांगतो 100% येणाऱ्या टायमामध्ये आहे ना काही ना काही याच्यावर अपडेट येणार आहे पुढच्या या आठवड्यामध्येच म्हणजे आजपासून 7-8 दिवसामध्ये ज्यावर खूप म्हणजे जे आहे म्हणजे मीडियामध्ये पण तुम्हाला काही अशा बातम्या आलेल्या दिसतील की ट्रान्झॅक्शन कॅन्सल झालेल्या लोकांना पण पैसे मिळायला सुरुवात व्हायला पाहिजे आणि भेटणार त्यांना, क्लिअर. आता महत्त्वाच्या मुद्द्याकडे आपण येऊयात. बघा, जसं की सर्वांनाच माहीत आहे आणि ते म्हणजे काय की बघा, काल 23 तारीख होती, बरोबर. आणि 23 तारखेला काय झालं महाराष्ट्रामध्ये तुम्हाला सर्वांना माहीत आहे की 23 तारीख म्हटल्याच्या नंतर की कालचा दिवस म्हणजे फक्त मतदान मोजणीचा, आणि कालच्या दिवसामधून एक चित्र क्लिअर झालं की सरकार कुणाचं येणार आहे, तर सरकार आलं महायुतीचं, हे सर्वांना क्लिअर झालं, बरोबर. आता मुख्यमंत्र्याचा चेहरा कोण वगैरे वगैरे ते लोक जे मान्यवर असतात ते ठरवतील. आपल्याला काय राजकारणाचं काय आपल्याला घेणं देणं, आपण मुख्य मुद्द्याचं बोलूया, आपले मुद्दे आपण उचलून मांडायचे, क्लिअर. तुमच्या हक्कानं बोलायचे, तुमच्या बाजूनं बोलणार मी, क्लिअर. बघा, 23 तारखेला मतदान मोजणी झाली, बरोबर.
23 तारखेला मतदान मोजणी झाली, 26 तारखेला शपथविधी होणार आहे. पण त्याच्या अगोदरच काही अशा न्यूज यायल्यात की आज 24 तारीख आहे, उद्या 25 तारीख आहे. काही काही लोकांचं म्हणजे न्यूज अशा येत आहेत की 25 तारखेला पण मतदान, सॉरी, हे जे आहे शपथविधी, म्हणजे कोणतं सरकार, कोणता मुख्यमंत्री वगैरे, महायुतीचं तर ऑब्विसली सरकार आहे, पण कोणता मुख्यमंत्री वगैरे संपूर्ण क्लिअर होईल. आता हे कशासाठी सांगतो, याच्यामध्ये काय लॉजिक आहे ते सांगतो बघा. महत्त्वाचं म्हणजे बघा, जोपर्यंत मुख्यमंत्री शपथ घेत नाही, जोपर्यंत, व्यवस्थित ऐका, जोपर्यंत मुख्यमंत्री शपथ घेत नाही तोपर्यंत वितरण सुरू होणार नाही बघा, तोपर्यंत वितरण सुरू होणार नाही, कारण ती पण एक कायद्याची प्रक्रिया आहे आणि या प्रक्रियेसाठी मुख्यमंत्र्याचा ठस्सा लागतो, बऱ्याचशा काही सही लागतात, त्याशिवाय अशा गोष्टी घडत नाहीत, हे तुम्हाला मी स्पष्टपणे सांगतो. क्लिअर? आणि मी तुम्हाला माहिती आहे, जे बी काही सांगतो त्याच्यामध्ये लॉजिक असतं आणि तगडा लॉजिक लपलेलं असतं, क्लिअर लपलेलं असतं, हे तुम्हाला सर्वांना माहीत आहे. कारण आत्तापर्यंत माझे जेवढे व्हिडिओ असतात ते अभ्यासात्मक असतात, फेकालॉजीचे व्हिडिओ मी बनवत नाही. क्लिअर? आता राहिला मुद्दा की 25-26 तारखेला, 25 जास्तीत जास्त 26 तारखेला शपथविधी होईल आणि त्याच्या पुढे 2 ते 3 दिवसामध्ये तुम्हाला सांगतो या लाडकी बहीण योजनेने अक्षरशः निवडणुकीचे आणि इतर पण मुद्दे आहेत, मी असं नाही म्हणत की लाडकी बहीण लाडकी बहीणच, पण इतर पण काही मुद्दे आहेत, पण एकंदरीत तर महायुती सरकारला जे घवघवीत यश आलेलं आहे त्यामुळे या योजनेला लक्षात ठेवा, चाहे विरोधक असो किंवा चाहे म्हणजे सत्ताधारी असो, दोघांनी पण लक्षात ठेवा, हलक्यात घेतलेलं नाही योजना, म्हणजे विशेषतः करून महिला मंडळ, क्लिअर, म्हणजे लाडक्या बहिणींना खास करून. तर त्या संबंधित जर आपण विचार केला तर 25 ते 26 तारखेला शपथविधी आणि पुढील 2 ते 3 दिवसात त्यानंतर जे आहे वितरण सुरू होईल. कारण मी सांगितलं कायद्याच्या नुसारच संपूर्ण गोष्टी घडतात, असं नाही की डायरेक्ट वितरण म्हणजे शपथविधी न घेताच ह्या गोष्टी घडतील. कारण की आता सध्या जेवढे बी काही प्रमुख नेते आहेत तर ते कशाच्या याच्यामध्ये असतील, तर कोण मंत्री होणार, कोण मुख्यमंत्री होणार, ते त्यांचं त्यांचं चालू आहे सध्या. पण यानंतर मात्र नक्कीच लक्षात ठेवा, एक 2-3 दिवसामध्ये तुम्हाला वितरण सुरू होईल. पण आता वितरण सुरू व्हायच्या अगोदर काय काय गोष्टी करायच्या आहेत, कुणाला काय काय दुरुस्त्या करायच्या आहेत, आपलं कुठं कुठं चुकतंय ते आपल्याला करेक्ट करायचं आहे, यावर आपल्याला काम करायचं आहे, यावर मी तुम्हाला व्यवस्थित मार्गदर्शन करणार आहे. जर एखाद्या माता भगिनींनी लक्षात ठेवा, येणारे व्हिडिओ जर तुम्ही मिस केले आणि तुम्ही परत मला तुम्ही काय करता, एक 7-8 दिवसाच्या नंतर येताना म्हणता सर आम्हाला अशी कोणी माहिती सांगितलीच नाही, फक्त आज येणार उद्या येणार आज, म्हणजे निदान करणं, समस्याचं निदान करणं यावर कोण बोलत नाही आणि तिथे इथे मी आवाज उठवतो. क्लिअर? मी तुमच्या बाजूनं पण बोलतो आणि योग्य काय कधी मिळणार आहे या व्यतिरिक्त दुसरी माहिती पण काय असते माझी, की कुठली समस्या आहे त्या समस्याचं निदान कसं करायला पाहिजे यावर पण आपण काम करून घेणार आहोत. येणाऱ्या टायमामध्ये जरी एकाही रुपया एखाद्या माता बहिणीला मिळाला नसेल किंवा पेंडिंग असेल, वेगवेगळे प्रश्न असतात, तुमच्या कमेंट्स घेणार आहे, त्यांचे उत्तरं देणार आहे, असे बरेचसे काही गोष्टी करणार आहे. उद्या पण आपला जो व्हिडिओ असणार आहे की जर तुम्हाला आतापर्यंत एकही रुपया नसन आला तर एक्झॅक्टली काय काय करायचं आहे, सध्या आज रोजीला काय नवीन बदलानुसार काय काय करणं अपेक्षित आहे हे मी उद्या सांगणार आहे. पण तुर्तास लक्षात ठेवायचं आहे की मी अपेक्षा करतो की मुख्यमंत्री साहेबांनी जो दिलेला शब्द आहे की तो म्हणजे काय की सर्वांना लाभ मिळेल. आणि सर्वांना लाभ म्हणजेच शब्दाशी अर्थ असा आहे की ज्या लाभार्थी आहेत त्यांना म्हणजेच काय मागचे पैसे ज्यांना ज्यांना मिळाले नाहीत, 31 ऑगस्ट पूर्वीचा फॉर्म भरलेला असेल तर त्यांना नियमानुसार तर 5 हप्ते प्लस डिसेंबरचा हप्ता मिळणं अपेक्षित आहे. असे संपूर्ण जे आहे एकंदरीत लाभ वितरण लवकरच सुरू करतील मुख्यमंत्री साहेब, अशी या व्हिडिओमधून आपण अपेक्षा करूयात आणि हे नक्कीच घडेल अशा प्रकारे जे आहे मी विश्वास व्यक्त करतो. पण महत्त्वाचा मुद्दा, या व्यतिरिक्त कुठल्याही प्रकारचा प्रश्न असेल, कोणताही असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला तो प्रश्न विचारा, नक्की त्या प्रश्नाचं उत्तर मी देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.